हे हॅलो.
तिथं केले नाही, तिथं केले.
तर आज घटस्थापना आहे, देवी बसताय. तर आज सगळे देव देवारा वगैरे सगळं स्वच्छपैकी धुवून अ, काढून टाकलंय आणि छानपैकी देवाची पूजा करून घेतली. आता जवळपास सात आठ वाजलेत. मला फटाफट हे सगळं आवरून अ, दिवा लावायचा टायमिंग साडेबारा आहे. सो मी देवपूजा वगैरे करून घेते, स्वयंपाक वगैरे करून घेते, कारण यांना ऑफिसला जावं लागलं तर. आणि आम्हाला परत ड्रायव्हिंग क्लासला पण जायचं आहे. सो त्याच्यानंतर माझ्याकडे टाईमच नाही उरत, कारण माझा ऑफिसचा टाईम स्टार्ट होऊन जातो. सो चला मग इथे मी अ, दिवा वगैरे लावायची पण थोडीफार तयारी करून ठेवते, म्हणजे आल्यावर मला फटक्यात दिवा लावता येईल.
Hello guys, welcome back to our channel. तर आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस आणि आम्ही दोघांनी वाईट घातले. यांचा काही प्लॅन नव्हता.
माझा प्लेन व्हाईट आहे, हिचं बघा.
अरे प्लॅन नव्हता, बाय चान्स घातलाय आणि अजून पण झोप येते, कारण उठायची सवय नाहीये.
नाही, झोपेत नाहीये मी, प्रॉपर आंघोळ करून बसलोय मस्त, तरी सांगते झोपेत आहे.
तुमचा चेहरा झोप हा बस. चलो गाईज, तर आता आम्ही चाललोय क्लासला. तुम्हाला मी ड्रायव्हिंग स्किल्स दाखवते.
चलो.
शायनिंग मार.
झोपेत आहे ना मी तर.
वाटताय अंघोळ करून पण आज पहिल्यांदा वाटताय.
सध्या इतकी फास्ट लाईफ झाली ना, म्हणजे उठायचं, फटाफट आवरायचं, क्लासला जायचं, असं एक छान असं रुटीन बसलंय. थोडं हेक्टिक हेक्टिक नाही म्हणता येणार, पण आम्हाला आवडतंय. म्हणजे छान असं कुठेतरी टाईम आमचा चांगल्या ठिकाणी लावलाय असं वाटतं. तर ड्रायव्हिंग झाल्यानंतर ना यांना खूप रोजच भूक लागते. तर मग आम्ही जातोय आज बेने डोसा ट्राय करण्यासाठी. तर तिथे बऱ्याच व्हरायटी ऑफ बेने डोसा होता, इडली होती आणि बाकी कॉकटेल, सॉ कॉकटेल मॉकटेल काय असतं ते, सॉफ्ट ड्रिंक होतं. अ, त्याच्यानंतर मग आम्ही इडली घेतली इथली. तर अ, तिच्यावरती अशी शेंगदाण्याची बारीक चटणी होती आणि बाजूला तुम्ही बघू शकता अ, मिरचीची चटणी आहे. सॉरी, शेंगदाण्याची नाही, तिळीची चटणी आहे ही. अ, आपण जी बनवतो ना असं पोळीसोबत वगैरे खाण्यासाठी, तर ती वाली चटणी आहे ही. आणि इडली एकदम भारी पण नाही आहे, ओके ओके. आणि प्राईज एकदम हाय, एकदम हाय. हा जो इडली डोसा आहे ना, तो इन्स्टावर, यूट्यूबवर खूप जास्त व्हायरल झाला आहे, म्हणून म्हटलं ट्राय करू, पण आम्हाला बिलकुल नाही आवडला.
मी असं बोललो की बागेशी तुझी हाईट छोटी आहे पण मेंदू मोठा आहे. तिला वाटलं असं खूप किती भारी, पण ऍक्च्युअल मध्ये ज्यांचा मेंदू छोटा असतो त्यांची बुद्धी खूप जास्त असते.
नाही. आणि तुमचा मोठा आहे का मग?
नाही, माझा मीडियम आहे.
<laughs>
तर आम्ही डोसा सोब सॉरी इडलीसोबत ना डोसा पण मागवला होता आणि इतूसा डोसा आला आणि त्याची प्राईस खूप जास्त होती. इतूसा म्हणजे चार पाच घासाचा डोसा असेल हा. आणि त्याच्यासोबत दोन चटण्या आल्या, एक नारळाची चटणी होती आणि एक टमाट्याची वगैरे जी असते ती चटणी होती. डोसा खाऊन आमचा पूर्ण मूड ऑफ झाला होता, म्हणून आम्ही बाजूला एक चहा पिला, महाराजा चाय, जो पण खूप फेमस आहे. त्याच्यानंतर आम्ही फटाफट घरी आलो आणि दिवा वगैरे लावला, कारण टाईम झाला होता. याच्यानंतर आम्हाला परत जायचं आहे. आमची अपॉइंटमेंट आहे. आयफोन मला रिपेअर करायचा आहे, म्हणजे काय त्याच्यावर प्रोसेस करतील ते सगळं विचारायचं आहे जाऊन. बाय चान्स माझा फोन सबमिट पण होऊ शकतो किंवा तो ते आपल्याला कळेल, तिथे जाऊनच कळेल. सो चला. आणि हां, एक आठवडा माझा फोन तिथे सबमिटेड होता आणि यांच्या फोनने असं काही इतकं छान व्हिडिओ येत नव्हता. सो आम्ही काही नंतर व्लॉग वगैरे बनवला नाही, फक्त मग ड्रायव्हिंगला वगैरे गेलो होतो ते बनवलं. आणि एक दोनदा आम्ही इथे namo ramo म्हणून आहे तर तिथे गेलेलो. तिथे खूप सुंदर, खूप मोठा गरबा असतो, खूप गर्दी असते. पण एवढी गर्दी असते ना की खेळता नाही येत, म्हणजे जागाच नसते. सेकंड डे तर आम्ही गेलो ना तर आम्हाला बाहेरच्या बाहेरच घरी जावं लागलं, कारण एवढा जास्त क्राऊड झाला होता की तो कंट्रोलच होत नव्हता त्यांच्याकडून, कारण खूप जास्त फेमस झालं हे आणि क्राऊड खूप जास्त होऊन जातो.
ओ मेरे भारत का बच्चा बच्चा.
माझा मोबाईल एक आठवडा सर्व्हिस सेंटरला होता. तुम्हाला मी लास्ट टाईम सांगितलं होतं की त्याचा डिस्प्लेला लाईन आली आहे आणि तो रिपेअर करण्यासाठी आम्हाला ट्वेंटी फाय थाउजंड कॉस्ट सांगितला होता, बट लकीली फ्री रिप्लेसमेंट झाला आहे आणि दुरुस्त होऊन आला, हेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. सो त्याच्यानंतर आम्ही म्हणजे गेलो होतो गरबाला वगैरे, पण असं व्हिडिओ वगैरे नव्हतं घेतलं यांच्या मोबाईलमध्ये, जस्ट फोटो वगैरे घेतला होता. तर आज आम्ही चाललो आहे रास गरबा म्हणून आहे. आम्ही ना ड्रायव्हिंग क्लासला जातो, तिकडे आम्ही बघितलं आहे आणि खूप सुंदर आहे. आम्ही इकडे namo ramoला गेलो ना तर खूप गर्दी होती, म्हणजे लिटरली गेलं की ते लगेच बाहेर काढत होते. सो आज I hope आम्हाला छान असा गरबा बघायला भेटेल आणि मेन म्हणजे खेळायला भेटेल. खूप दिवसापासून असं अपसेट अपसेट वाटत होतं की खेळायला नाही भेटलं, खेळायला नाही भेटलं, बट I hope आज चांगला असेल. सो मी ही छोटूशी नथ घातली आहे, कानातले घातले. आमचं दोघांचं ऑफिस करून आम्ही दहा वाजता इथे पोचलोय, पण आज लास्ट डे म्हणून मे बी राहील गरबा आणि गरबा होता.
राष्ट्र हमारे हिंदुस्तान की जान है। और अब सबसे इंपॉर्टेंट, कितने लोग यहां पर ऐसे हैं जो हिंदुस्तान से हैं और कितने लोगों को इस चीज का प्राउड है कि वो हिंदुस्तानी हैं, वो थोड़ा शोर मचा के दिखाएंगे। तो एक बार ये जयकारा मैं चाहता हूं कल्याण स्टेशन तक और थाने स्टेशन तक जाना चाहिए। तो एक बार हम सब लोग मिल करके भारत माँ का जयकारा लगाएंगे। सबके हाथ यहां पर होने चाहिए, सबके हाथ। तो सभी लोग मेरे साथ मिलकर भारत माता की, भारत माता की, भारत माता की। तो देवी और सज्जनों, हो जाइए तैयार, एक बार फिर से आप सभी के बीच ये represent one and only Naitik Nagra.
सोहेला खणी लोबडे वाली त्रिशूल खपर धारी चंडिका चारणी जोग माया खोडिया। एक वारणी तारणी वेणु मगर सवारी वारी पावन जगत जाणो दुर्गा अवतार। ए सोहेला खणी लोबडे वाली त्रिशूल खपर धारी चंडिका चारणी जोग माया खोडिया। एक वारणी तारणी वेणु मगर।
जवळपास अकरा सव्वा अकरा एकदम जोरात पाऊस आला, तर सगळेजण अ, घरी जायला निघाले. सो आम्ही पण निघालो आणि बऱ्यापैकी लोक तरी पण थांबले होते, कारण लास्ट डे लो सो सगळ्यांना एन्जॉय करायचं होतं. आणि हे बिलकुल गरबा नाही खेळले, यांना काय माहीत खूप जास्त ऑकवर्ड वाटत होतं आणि मी कसं तरी म्हणजे थोडं मॅनेज करून घेतलं. तर चला मग आता आपण जाऊया घरी आणि घरी जाऊन बाकीच्या गप्पा मारूया.
हॅलो गाईज, घाबरले.
मला कट करते.
हॅलो गाईज, तर आज आम्ही गेलो होतो
रासरंग.
हा रासरंग. आम्ही एवढ्या दिवसापासून namo ramo जातोय, तिथे एवढी गर्दी असायची, आम्ही फक्त बघून परत यायचो.
तिथे एंट्री पण नाही भेटायची आतमध्ये.
आज आम्ही जिथे गेलो ते ठिकाण आम्हाला माहीतच नव्हतं. ते आम्हाला आम्ही ड्रायव्हिंग क्लासला जातो ना तेव्हा दिसलं होतं. सो आम्ही तिथे आज गेलो. एवढं भारी होतं, मोकळं मोकळं होतं आणि आम्हाला मला यांनी तर काही खेळलं नाही, स्पेशली खेळायला भेटलं खूप जास्त. सो मी खूप जास्त हॅप्पी आज. आता आम्ही थकलोय, आता घरी जातो आणि झोपतो.
झोपणार आता.
Bye bye.
चलो
गरबा प्रो मॅक्स.
सोते. हे हॅलो.
तिथं खेळले नाही, तिथं खेळले. तिथं का नाही खेळले मग?
तिथं माझ्या माझ्यासोबत कोणी नव्हतं ना म्हणून.
लाज वाटत होती का? मी होती ना.
तू तुझे तुझे नाचत होती लेडीजच्या ग्रुपमध्ये.
खोटारडे.
माझ्या नवऱ्याला कपडे असं चेंज करायची खूप घाई असते, म्हणून <laughs>
आणि माझ्या बायकोला व्हिडिओ घेताना मला कट करायची खूप घाई असते. ती फक्त तिला बघते, बघा बघा कशी घेते बघा, कुठपर्यंत घेते.
ए घेते घेते घेते. अरे यार तुम्ही एवढे उंच आहे, मी कसं काय घेणार असं? गाईज आम्ही एव आम्ही ना एवढ्या दिवसापासून एवढ्या म्हणजे माझा जेव्हा मोबाईल मागच्या आठवड्यात पूर्णपणे माझ्याकडे नव्हता आणि तेव्हा नेमकं यांचं ऑफिस पण होतं, मला एवढं बोर नाही झालं यावेळेस, म्हणजे बिग बॉस वगैरे होतं म्हणून थोडं करमून गेलं.
मोबाईल असा करायचा असतो एवढ्या.
तर आम्ही रात्री आम्ही रात्री जायचो गरबा बघायला वगैरे, पण फोटो वगैरे काहीच घेतले नाही.
बघा बघा कसं कट होतोय बघा.
आणि आमचा ना मेन म्हणजे इथे असं ग्रुप वगैरे नाही ना, तर आम्ही फक्त असे बघायचो आणि यायचो, बघायचो आणि यायचो. तर त्याला एवढं आम्हाला असं हॅपीनेस नाही भेटायचं आणि मजा पण नाही यायची.
मजा नव्हती.
तर आज आहे ना एका ग्रुपमध्ये मी ॲक्च्युली अन अननोन लोकांशी बोलायचं म्हणजे टाळते, बट आज घुसून गेली आणि मी गरबा केला.
छानसा क्यूटसा एक ग्रुप होता.
क्यूट्स.
लेडीज, हा लेडीज लोक होते, लहान मुलगी होती.
हां, ते खूप छान म्हणजे करत होते आणि मला मज्जा आली. म्हणजे असं नाही की तुमच्याकडे ग्रुप नाही, काय नाही, त्याच्यामुळे तुम्ही जसं आम्ही अपसेट होत होतो ना, तर ते आज छान वाटलं. एवढ्या दिवसापासून आम्हाला माहीतच नव्हतं तिथे एवढा छान गरबा होतो आणि आज शेवटचा दिवस होता तेव्हा माहीत पडलं. बट ठीक आहे, तरी पण सॅटिस्फाईड आहे मी एका दिवसातच. सगळ्यांचे सगळ्या लोकांचे असे फोटो व्हिडिओ बघून मला अपसेट अपसेट वाटत होतं की मी खेळू नाही शकत आहे असं वाटत होतं. मी धुवायला पण जाणार होती. जाऊ शकतेस, पण बोलली होती मी लास्ट टाइम की मी धुवायला जाईल यावेळेस, पण प्रत्येक वेळेस नाही ना होत पॉसिबल. आता मी दिवाळीला जाईलच. सो लकीली नेक्स्ट टाइम आपण इकडेच जाणार, आज जिथं आम्ही गेलो तिथे.
रासरंग.
तिकडे ना I think pass आहे, बट ठीक आहे, ते पण म्हणजे वर्थ आहे यार.
ऍक्च्युली तो रासरंग गरबा होतोय मला माहिती आहे, पण ते एक्झॅक्ट लोकेशन नव्हतं माहिती.
हम्म. आणि एकदम मोकळं मोकळं होतं, जास्त गचळपचळ नव्हती.
जवळ होतं ते.
आणि नमो रमोला आहे ना, आपण असं घुसतो ना, ते लगेच बाहेर काढतात इकडून इकडून इकडून, चला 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 चला. त्याच्यापेक्षा मग तशा याच्यात ना बिलकुल मजा नाही येत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.